विदर्भामध्ये अधिवेशन होत आहे आणि विदर्भामध्ये अधिवेशन होत असताना विदर्भाचे जे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाला सुद्धा त्या निमित्तानं योग्य न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी अधिवेशन जे फक्त आठ दिवसाचं ठेवलं, ते जो विदर्भ करार आहे तो नागपूर करार आहे, त्याच्यामुळे सहा आठवडे ठेवायला पाहिजे होतं, ते ठेवण्यात आलं नाही. आज विदर्भामध्ये शेतकरी अतिशय अडचणीत आहे. आज आपल्याला माहित आहे की सोयाबीनच्या बाबतीत सोयाबीन मोठ्या प्रमाणात विदर्भ मराठवाड्यामध्ये होतं. सोयाबीनचा हमी भाव जो आहे तो आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. हा सोयाबीनचा हमी भाव असताना सुद्धा आज शेतकऱ्यांचं सोयाबीन हे तीन हजार बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंत विकलं जातं. सोयाबीनची आतापर्यंत खरेदी केंद्र या सरकारने चालू केली नाही. त्याचबरोबर कापसाच्या बाबतीत सुद्धा विजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलं, परदेशात ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात कापूस महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आला पाहिजे याच्यासाठी जो कापसावर आयात कर होता तो अकरा टक्के होता. एकोणीस ऑगस्ट रोजी एकोणीस ऑगस्ट रोजी आदेश काढून सरकारने हा आयात हा आयात कर शून्य टक्के केला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात परदेशातनं कापूस या ठिकाणी येतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही. याच्या मागे कारण काय की जे कापड तयार कर कापड तयार करणारे कारखानदार आहेत त्या कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त दरामध्ये कापूस मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना कापसाचे भाव मिळाले नाही तरी चालेल, पण उद्योगपतीला त्या निमित्तानं स्वस्त दरात कापूस मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी हा निर्णय घेतला असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि म्हणून हा कापसाच्या अतिशय अडचणीत आलेले शेतकरी, संत्रा उत्पादक आणि मोसंबी या ठिकाणी विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात होते. आपल्याला सांगतो, जेवढा जास्तीत जास्त मोसंबी बांगलादेशला जाईल तेवढे मोसंबी उत्पादक आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळतात. पण या बाबतीत चुकीच्या धोरणामुळे गेल्या दोन वर्षापासून मोसंबी याची निर्यात बांगलादेशला होत नाही. कालच मी पाहिलंय की कांद्याच्या बाबतीत काही निर्णय घेण्यात आले. पंधरा हजार क्विंटल कांदा आता बांगलादेशला जाणार, त्याच्यामुळे कांद्याच्या बाबतीत त्यांनी योग्य निर्णय घेतला.
मागणी आमची विदर्भाची अशी आहे की या ठिकाणी कांद्याच्या बाबतीत ज्या पद्धतीने निर्णय घेतला, दोन वर्षापासून निर्यात संत्रा मोसंबीची बंद आहे आणि त्या पद्धतीनं संत्रा बांगलादेशला आणि मोसंबी बांगलादेशला गेली पाहिजे यासाठी सुद्धा दोन वर्षापासून राज्य शासन निर्णय घेत नाही. त्या बाबतीत सुद्धा योग्य निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. विविध प्रश्न, त्यानिमित्तानं कर्जमाफीपासून अनेक प्रश्न या शेतकऱ्यांचे आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. त्याची आकडेवारी आमच्या विजय भाऊ दिली आणि या सर्व बाबतीत या राज्य शासनाने योग्य पाऊल उचलले नाही आणि अनेक विषय प्रलंबित आहेत. त्याच्यामुळे जे आमचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे घटक पक्ष आहेत त्यांनी ठरवलं आहे की सत्ताधारी पक्षाच्या चहा पाण्याला जायचं नाही.
भास्कर शेठ, तुमचं सरकार ऐकत नाही.